नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे. अठ्ठावीस जानेवारीला मी येत आहे सरस्वती शाळेत वाशिंदी येथे संध्याकाळी चार वाजता विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याला. भेटूया तर मग अठ्ठावीस जानेवारी सायंकाळी चार वाजता. धन्यवाद.
मला अभिनय आवडतो, माझा आवडता छंद आहे, ते माझं प्रोफेशन झालं, माझा व्यवसाय झाला आणि त्यातनं मला उत्तम पैसे मिळतात, मला प्रचंड आनंद आहे. त्यामुळे तुमच्या आवडीच्या छंदातून तुमचं अर्थार्जन असणं याच्यासारखा आनंद नाही. आणि ते मुलांना तुम्ही सांगा. मुलांना कधी म्हणजे तुम्ही म्हणजे हे मी जस्ट मी बाप म्हणून मी हे काय तुमच्याशी कम्युनिकेट करतोय, कारण मी माझ्या मुलींना तसं अपब्रिंग केलं आहे, तसं वाढवलेलं आहे. मुलांच्या ज्या उण्या बाजू आहेत किंवा कमी गोष्टी आहेत किंवा निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या त्यांना अंडरलाईन करून देऊ नका. त्यांच्यामधल्या ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, त्यांच्यामधले ते चांगले गुण आहेत ते हायलाईट करा, त्या त्यांना बूस्ट करा, जेणेकरून मुलांना आणखीन पुढे काम करण्याचा हुरूप येईल. मी तुम्हाला एक दोन किस्से सांगतो फक्त. म्हणजे प्रत्येक मुलगा, प्रत्येक माणूस हा करेक्टच असतो, देवाने तसाच तो बनवलेला आहे, त्याच्यासारखा दुसरा कॉपी असूच शकत नाही. त्यामुळे तो मुलगा किंवा तो माणूस, ती बाई ती उत्तमच असते, त्याच्यासारखी दुसरी नसते, कारण ती ती तिच्यासारखी एकच असते. त्यामुळे तुम्ही कुठल्या कधी मुलांशी, पालकांना आणि गुरु सगळ्या शिक्षकांना एक आहे, कुठल्या मुलाचं कंपॅरिझन करू नका, तो बघ किती हुशार आहे आणि तो बघ किती उत्तम काम करतो, फलाना फलाना फलाना. सो मुलांना प्लीज प्रेशराईज करू नका. मी ज्या पद्धतीनं मुलांना अपब्रिंग केलं आहे तसंच म्हणजे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन, मुलांना कंपॅरिझन करू नका, अजिबात आवडत नाही मुलांना कंपॅरिझन ना. घरात पण पालक जे आहेत भावंडांमध्ये एकमेकांना त्यांचं कंपॅरिझन करू नका. तू आहेस ते करेक्ट आहे, तू आहेस तो करेक्ट आहे. प्रत्येक मूल, प्रत्येक मुलगी आपापल्या जागी करेक्ट असते, त्यामुळे कंपॅरिझन करू नका. आणि मुलांना एक सांगायचे, तुमच्याकडे एखादी गोष्ट नाही आहे, जो तुमच्याकडे रूप नाही आहे, तुमच्याकडे रंग नाही आहे, तुमच्याकडे उंची नाही आहे, म्हणून आपण खूप ऑकवर्ड होतात मुलं किंवा काय, पालकांना पण सांगतो, तर तुम्ही अजिबात ऑकवर्ड व्हायची गरज नाही. तुमच्याकडे जे आहे ते उत्तम आहे. नेहमी भरलेला अर्धा ग्लास बघायचा प्रयत्न करा, रिकामा अर्धा ग्लास बघायचा प्रयत्न करू नका. कारण माझ्याकडे जे काय आज पॅडी कांबळे, आज पंढरीनाथ कांबळे, आज काय त्याची उंची आहे, तो काय दिसतो, काय त्याचा रंग आहे, काय त्याची अंगकाठी आहे, पण तरी पण त्याच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर त्याचं प त्याचं भांडवल करून, त्याचं मी कॅपिटल करून मी आज या इंडस्ट्रीत काम करतोय. आणि इतकं मी मगाशी आलं आलो तेव्हा मला इतकं खरं तर मला ना खूप भरून आलं होतं, इतकी मुलं ती टाळ्या वाजवत होती आणि इतकं त्यांच्या चेहऱ्यावरचं हसणं, त्यांच्या हात दाखवणं, त्या सगळं मला इतकं खूप गहिवरून आलं होतं की कोण आहे मी, असा मी प्रश्न विचारला की मी साधाच माणूस आहे, मला काय दोन शिंग नाही आहेत, चार हात नाही आहेत, फक्त मी जे काय काम करतोय त्या कामावर प्रेम करणारी तुम्ही मंडळी आहात. आणि म्हणून तो तुमचा तुमचे चेहरे, तुमचा हल्लकल्लोळ असेल की ये करून ह्या त्या ज्या काही गोष्टी होत्या, तर तुमचं कर्तृत्व जास्त श्रेष्ठ असणं गरजेचं आहे, ना की तुमचं दिसणं, ना तुमचं असणं, व्हॉटेवर जे काय तुमचं, तुम्ही कामाने मोठं होणं खूप गरजेचं आहे. मी नेहमी माझ्या देवाला सांगत असतो की मला चांगला माणूस बनव, माझ्याकडनं चांगलं काम करवून घे, ना की मला पैसे आणि संपत्ती. मी चांगला माणूस झालो की त्या चांगल्या गोष्टी माझ्याकडे आपसूक येणार, त्या आपोआप येणार आहेत त्याच्यासोबत.
सो तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं तुम्ही भांडवल करा. एक तुम्हाला छोटासा किस्सा सांगतो आणि आपली रजा घेतो, फार वेळ घेत नाही, बराच वेळ झालेला आहे. एक ना जे हकली मुलं असतात ना, काय पॅडी कसं आहे सॉलिड काम करतो, तर ती जी हकली मुलं असतात ना, तोत्री आपण म्हणतो, तर नॉर्मली अशी कोण मित्र आपल्याला आजूबाजूला असेल तर आपण त्यांची मस्करी करतो, त्यांना आपण हसतो, त्यांची आणखीन त्यांना वेगवेगळी गाणी बिणी म्हणायला लावतो किंवा आणखीन काहीतरी भाषणं करायला लावतो. तर त्याच्या हुशारीचा किस्सा आहे. त्याला कळलं होतं की आपल्याकडे काय आपला हा प्रॉब्लेम आहे ना, तर मी हा जो माझा प्रॉब्लेम आहे तेच मी भांडवल करणार. त्याच्या हुशारीचा किस्सा आहे. तो आमच्या शेजारच्या स्टेशनरीच्या दुकानात गेला होता आणि त्या काकांना म्हणाला की काका काका तुमच्या दुकानात ते भगवद्गीता आहेत ना, भगवद्गीता त्या मला द्या. तर काका म्हणले भगवद्गीता नीट बोलता येत नाही, भगवद्गीता घेऊन करणार काय असतो तू, तो नाहीतरी तु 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 तुमच्या दुकानात अशा अशा पडू नये. तर काका म्हणले हा डोकं खाणार. काकांनी छोटी छोट्या भगवद्गीतांची पुस्तकं होती संक्षिप्त, त्यांनी एक पंचवीस कॉपीज घेतल्या आणि त्याला दिल्या. काका म्हणले जा आता मी दिवसभर व्यवस्थित माझा धंदा करू शकेन. हा पठ्ठ्या अर्ध्या तासाने परत आला, ओरडत, काका काका आणखीन आणखीन पन्नास पन्नास कॉपी द्या. काका म्हणले अरे तर मगाशी दिल्या होत्या ना पंचवीस कॉपीज, त्याचं काय केलं? बोलतो सगळ्या सगळ्या विक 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 विकल्या. काका म्हणले कसे काय? मला ते म्हणले मी इथं दुकान टाकून बसलोय, काचेची तावदाना वगैरे ठेवून बसलोय, माझ्याकडचे इकडनं कोण पुस्तकं घेत नाही, तू काय केलंस काय, कशी विकली? बोलतो दु दु तुमच्याकडनं भगवद्गीता घेतल्या, ननन नन ननन नाक्यावर गेलो, तिकडे स्ट स्ट स्टॉ स्टॉल लावला, मग अशी भगवद्गीता ठेवल्या. काका म्हणले मग काय मग काय बोंबललो, भग भगवद्गीता पंचवीस रुपये, भगवद्गीता पंचवीस रुपये. काका म्हणले मग काय, मग ल ल ल ल ल ल लोक लोक गो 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 गोळा झाले. काका म्हणले मग काय, मग मी त्यांना बोललो भगवद्गीता विकत घेता की मी वाचून दाखवू? तर तर लोक म्हणले हा कधी भगवद्गीता वाचायला सुरुवात करणार, ह्याचे अध्याय कधी संपणार, कधी आम्ही घरी जाणार, कधी जेवण खाणं होणार. लोकांनी पटापट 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 भगवद्गीतेची ती पुस्तकं विकत घेतली आणि सगळ्या त्याची पुस्तकं संपली. सांगायचा मुद्दा काय, त्याला त्याची हुशारी कशात आहे हे याला कळलं. त्याने त्या त्याचा तोतऱ्या बोलण्याचा किंवा त्या अडक अडकत बोलण्याचा त्याला न्यूनगंड त्याने बाळगला नाही. मी काय केलं, काय हुशारी केली की माझ्या गोष्टी होतील, या गोष्टींचा विचार करा. सो तुमच्याकडे जे दुर्गुण म्हणून लोक तुमच्याकडे बघतात त्याच गोष्टींचा तुम्ही सद्गुण म्हणून त्याचा वापर करायला शिका, त्याचं भांडवल करायला शिका. आज इकडे बऱ्याच विद्यार्थ्यांना खरं तर मला कौतुक आहे की म्हणजे हिंदी भाषिक विद्यार्थी इकडे मराठीच्या वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये, वक्तृत्व स्पर्धेत वगैरे त्यांना बक्षीस मिळालं, खूप बरं वाटलं. इतक्या इतक्या मोठ्या ह्याच्यावर म्हणजे काय म्हणजे आपण त्याला मोठ्या संख्येने आज इकडे एवढा मोठा कार्यक्रम इतक्या विद्यार्थ्यांना अजूनही तीस टक्के बक्षीस आणखी सत्तर टक्के वाच वाटायचे तुम्ही म्हणालात, तर म्हणजे मला मला वाटलं होतं की मी तयार होतो, मला काही प्रॉब्लेम नव्हता, पण तुम्हीच सांगितलं की ही आज नाही, ही आज नाही, ही नंतर तुम्ही ते त्याचा कार्यक्रम करणार, हरकत नाही. पण मला अजूनही आवडलं असतं, कारण काय ह्या वयात ह्या वयात मुलांना त्यांना त्यांच्या गोष्टींना एक बूस्ट मिळणं खूप गरजेचं असतं. कारण एक स्टेजवर म्हणजे मला आठवते, मला लहान शाळेत नसताना की यार मला तिकडे येऊन बक्षीस मिळायचं, मला एखादं बक्षीस मिळायला पाहिजे असं नेहमी मला वाटत होतं. पण आज म्हणजे जरी फार मला बक्षिसं तेव्हा नसतील मिळाली तरी आज तोच पंढरीनाथ कांबळे स्टेजवर येऊन त्या मित्रांना, त्या विद्यार्थी मित्रांना बक्षीस वाटतोय. सो माझी अशी का तशी तशी का कशी तरी ती माझी जी इच्छा होती ती पूर्ण झाली आहे आणि त्यातून पण माझं काम मला इथंपर्यंत घेऊन आलं आहे. तुमचं काम, तुमचं कर्तृत्व खूप मोठं असणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्ही अशा मंचावर तुम्ही बसू शकत नाही. सो ॲक्च्युली ते हे हे ना हे काही मी ॲक्टर म्हणून काही गोष्टी आमच्या डोक्यात कशा बसलेल्या असतात त्याचा मी अनुभव सांगतो. कारण आम्ही नट मंडळी आम्ही काय स्वतः क्रिएट करत नाही, आमच्याकडे लेखक लिहिणारा असतो, आमचा दिग्दर्शक असतो, त्याने आम्हाला सांगितलेलं असतं हे असं कर ते तसं कर, आणि आम्ही ना हमाल असतो, ॲक्टर हा ना हमाल असतो असं मला वाटतं. कारण त्या नेतो, केवढ्या एक्सलन्सने नेतो, त्याच्यामध्ये आमचा वकूब काय आम्ही वापरतो या गोष्टींचा फक्त त्या नटाचा तेवढाच तो काय तो हे आहे. तर हा एक किस्सा आता मला सुमेधने सांगायला सांगितलं की हे असंच मी जेव्हा कॉलेजमध्ये जायला लागलो होतो तर माझ्या गावाकडनं मित्र आला होता आणि त्याला इकडे मुंबईत नोकरी हवी होती. तर मुंबईत ही साधारण पंचवीस तीस वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मुंबईत नोकरी तेव्हा खूप जिकिरीचं सगळं होतं, आता खूप ऑपॉर्च्युनिटीज आहेत. तर कुठल्याही ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर तिकडे तुम्हाला इंग्लिश येणं म्हणजे अगदी पिओन असेल किंवा डिलिव्हरी बॉय असेल किंवा अगदी ऑफिस बॉय असेल, कुठल्याही जॉबसाठी तुम्हाला इंग्लिश येणं खूप, किमान वाचता येणं खूप गरजेचं होतं. तर तुम्हाला म्हटलं की यार मला मी जिथे जिथे ऑफिसमध्ये जातोय तर तिकडे ते इंग्लिश येतं का विचारलं, तर मला फार काही इंग्लिश येत नाही. तो गावाकडनं आला होता, तर म्हटलं की इंग्लिश शिकवशील का मला? तर म्हटलं ठीक आहे, मला इंग्लिशमध्ये हां बरं मुलांना सांगा, मला इंग्लिशमध्ये दहावीला चांगले मार्क होते, त्र्याऐंशी मार्क होते मला, त्यामुळे माझं व्याकरण बिकरण खूप बरं होतं. तर मी त्याला म्हटलं की ठीक आहे, म्हणजे मी जे काय मला येतं इंग्रजी ते मी तुला शिकवेन. मी त्याला शिकवायला सुरुवात केली, A B C D E F G सगळे अल्फाबेट जे आहेत सव्वीस मुळाक्षरं मी त्याला शिकवली. पट्ट्याची चोख पाठांतर एकदम उत्तम झालं होतं. एक आठवडाभर आठवडाभरात त्याने पाठ केलं होतं. म्हटलं आता पुढल्या आठवड्यात त्याला वेगवेगळे शब्द देऊ, थोडंसं ग्रामर करून घेऊ त्याच्याकडनं, म्हणून मी तयारीत होतो. पण त्या पुढल्या आठवड्यापासून तो यायचाच बंद झाला. मला काही कळेच नाही. म्हटलं फीस नाही काही नाही, मित्र तर होता, आरडाओरडा पण नाही, मारामार पण नाही. म्हटलं मरत लागली असेल नोकरी. पण आणखीन एका का आठवड्याने मला असं कळलं की त्याने एका समारंभात इंग्रजीतून भाषण केलं. मला खूप गहिवरून आलं. एखाद्या मुलाला ए टू झेड एवढी मुळाक्षरं शिकवल्याच्या नंतर तो इंग्रजीमधून भाषण कसं करू शकतो? तर त्याच्या लेखी इंग्रजीतलं भाषण असं होतं. तो स्टेजवर आला आणि म्हणला A B C D E F G H I J K L M N O P and Q R S T U V W X Y Z. A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D E F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z and A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z and A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z H I J K H I J K L M N O P Q R S T W X Y Z and A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z. So A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z. So A B C D F G H I J K L M N O P Q R S T W X Y Z A B C D F G H I K L M N O P Q R S T W X Y Z A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. सगळ्या विद्यार्थी मित्रांना, सगळ्या शिक्षक वृंदांना, सगळ्या पालकांना, इथे सगळ्या बसलेल्या आदरणीय मंडळींना माझा मला म्हणजे सगळ्यांचे तुमचे खूप खूप आभार. तुम्ही सगळे मंडळी आज इतके जण सगळे खूप प्रेम करताय माझ्यावर, माझ्या इतक्या कामांवर. याच्या पुढेही असंच प्रेम करा आणि इथे बोलवलं, खूप मोठा सन्मान दिला, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप आभार. धन्यवाद.